नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आपण आहोत आणि डिसेंबर दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडींवर आपल्याला पन्नास प्रश्नांची एक टेस्ट आपण तुम्हाला बनवलेली आहे. Abhyas Katta ॲपवर त्याची पीडीएफ तुम्हाला आपण देतो आहे. ती टेस्ट तुम्हाला सोडवायची आहे. विविध परीक्षा आहे आगामी काळातल्या, पार एमपीएससी, कंबाईन, सरळ सेवेच्या विविध एक्झाम्स, कृषी असेल, ग्रामसेवक, पोलीस, तलाठी, क्लर्क, कृषी सेवक आपण ज्याला म्हणतोय, किंवा इतर विविध परीक्षा. Abhyas Katta ॲप आहे, या ॲपवर तुम्हाला या ठिकाणी हे प्रश्न भेटणार आहे. कोणत्या राज्यातील सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पाला काळ्या वाघाची नोंद झाली आहे असा प्रश्न आहे. सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प, बस विषय तो आहे, ते कोणत्या राज्यामध्ये आहे हा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, ओडिशा. मित्रांनो, ओडिशा राज्यामधलं हे सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प. देशातील सर्व काळे वाघ कोणत्या एका व्याघ्र प्रकल्पात आहे असा प्रश्न आहे. आता हे थोडंसं मेलेनिस्टिक वाघ आपण याला म्हणतोय, चर्चा याच्यावर झाली, त्यामुळे आपल्याला माहित असलं पाहिजे सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पाशी संबंधित आहे. जगभरातील किती टक्के वाघ हे भारतामध्ये आहेत असा प्रश्न तुमच्या समोर आहे. पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर. जगातले किती टक्के वाघ भारतात आहे? प्रश्न भारी आहे ना. पंच्याहत्तर टक्के वाघ, वन म्हणजे थ्री फोर्थ असं असं त्याला म्हणता येईल. यंदाचे अखिल भारतीय मराठी नाट्य नाट्य संमेलनाचे कितवे वर्ष आहे? हा व्हिडिओ ज्या दिवशी रेकॉर्ड करतोय नेमका त्या दिवशी हे नाट्य संमेलन, त्या अध्यक्षांची वगैरे भाषणं मी सुद्धा युट्यूबवर ऐकले आणि ते कितवं आहे, मग अध्यक्ष कोण होते, आता नवीन अध्यक्ष कोण झालेले आहेत, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो, हे शंभरावा नाट्य संमेलन कुठे कुठे झाले? दोन हजार चोवीसचं नाट्य संमेलन जे आहे या ठिकाणी मला वाटतं सहा जानेवारी रोजी तुम्ही हे कदाचित न्यूजला वगैरे बघाल कोणत्या ठिकाणी कुठून प्रारंभ होणार आहे. आता हा झाला असं मी म्हणतोय. मित्रांनो, उत्तर काय येणार आहे तुमचं? आता इथे मुद्दा काय माहिती का, शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा प्रारंभ कुठून होणार आहे हे थोडं फसवणार आहे बरं. हा तंजावर तामिळनाडूमधून. आता मग ते जे प्रेमानंद गजवी जे आधीचे अध्यक्ष होते त्यांनी यांचं थोडंसं इतिहास सांगितला की प्रेमानंद गजवी जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याकडे जो राज्याभिषेक केला त्याच्या दोन वर्षाने तंजावर या ठिकाणी आपले व्यंकोजी राजे यांनी राज्याभिषेक केलेला होता. त्याचा संदर्भ त्यांनी दिला, ते भाषण तुम्ही ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे. सहा नंबरचा प्रश्न आहे. डॉक्टर जब्बार पटेल हे या ठिकाणी अध्यक्ष आहे. B B C sport person personality of the year दोन हजार तेवीस, स्पोर्ट पर्सनॅलिटी बीबीसीच्या रोहित शर्मा, स्मृती मंधाना, मेरी यर्स, लिओनेल मेस्सी. सात नंबरचा प्रश्न आहे. Sport personality of the year Mary यर्सची निवड या ठिकाणी केलेली आहे. कोणते जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर ठरलेलं आहे जे की राहण्यासाठी चांगलं आहे?
Doha, Abu Dhabi, Delhi, Paris. जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर कोणतं? आठ नंबरचा प्रश्न आहे. अबुधाबी हे उत्तर आहे. जगातील सर्वात सुरक्षित शहर असलेल्या अबुधाबी शहराचा सुरक्षा निर्देशांक किती आहे? अठ्ठ्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी पॉईंट मध्ये आहे. मित्रांनो, सुरक्षा निर्देशांक याला आपण म्हणतोय. नऊ नंबरचा प्रश्न आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच. अबुधाबी जे की सर्वात सुरक्षित आहे त्याचा निर्देशांक. जगातील पहिल्या पन्नास सुरक्षित शहराच्या यादीमध्ये भारतातील कोणते शहर आहे? पुणे, चेन्नई, जयपूर, मंगळूर. जगातल्या पन्नास मध्ये भारतातलं शहर कोणतं पहिल्या पन्नास मध्ये? आणि मित्रांनो, मंगळुरू हे ते शहर आहे. कोणत्या ठिकाणाच्या तानसेन महोत्सवामध्ये सोळाशे तबलावादकांनी एकाच वेळी तबलावादन केलं आणि गिनीज जे बुक आहे त्यामध्ये नोंद केली त्या रेकॉर्डची? सोळाशे तबलावादक एकाच वेळी वाजवत आहेत. भोपाळ, बिकानेर, ग्वाल्हेर, पटना. तानसेन महोत्सव म्हटलं की काय? ग्वाल्हेर, ग्वाल्हेर. आता तानसेन संगीत समारोह दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये साजरा होतो. तो कोठे साजरा होतो? उत्तर चुकायलाच नको, कोणाचं चुकणार नाही. ग्वाल्हेर मला राज्य सांगा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहे, यांच्या हस्ते एका कंपनीला ऊर्जा संवर्धन पुरस्कार भेटतोय दोन हजार तेवीसचा. टाटा पॉवर, अदानी समूह, एनटीपीसी, क्रॉम्प्टन ग्रीव्ज. बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणती कंपनी आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज, हिला हा पुरस्कार भेटतोय. पंच्याऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं असा प्रश्न आहे. लक्ष्य सेन, चिराग सेन, पी कश्यप, किदांबी श्रीकांत. चौदा नंबरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पंच्याऐंशीव्या चिराग सेन विजेता आहे. आता ही स्पर्धा कुठे झाली हा प्रश्न आहे, सांगता आलं पाहिजे. कोलकाता, चंदीगड, गुवाहाटी, भुवनेश्वर. आसाममध्येही झाली आहे. मग आसाम म्हटलं की तुम्हाला माहिती आहे. आणि आता महाराष्ट्रीयांना गुवाहाटी चांगलंच माहिती आहे, बरोबर? गुवाहाटी सांगायची गरज नाहीये, पण तुम्हाला abhyas katta माहिती का? हे तुम्हाला आता माहित झालंय. जे नवीन आहे त्यांनी हे ऍप डाउनलोड करा, मग कळेल इथे काय आहे. इथे सगळ्या विषयांच्या बॅचेस आहेत, सगळ्या परीक्षांचे बॅचेस आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची कनिष्ठ लिपिक शिपायाची चाळणी परीक्षेची बॅच आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविकची विजयश्री बॅच आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच, तलाठीची बेसिक बॅच, कृषी सेवक, सरळ सेवा, सगळ्याच परीक्षांसाठी एकच बॅच पाहिजे असेल ना, सरळ सेवेची सुपर बॅच आहे, darubandi ची बॅच आहे. Abhyas katta ॲपवर तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात या बॅचेस अवेलेबल आहेत. स्वच्छ ऊर्जा आणि हवामान बदलाचा सामना करायचा आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहे योगी आदित्यनाथ.
अधिकाऱ्यांना एक धोरण लागू करण्याचे निर्देश यांनी दिले आहे. कोणतं? हरित हायड्रोजन धोरण दोन हजार तेवीस चोवीस, स्वच्छ ऊर्जा धोरण, स्वच्छ ऊर्जा व हवामान बदल धोरण. सोळा नंबरचा प्रश्न आहे. हरित हायड्रोजन धोरण दोन हजार तेवीस आहे. तांदळाच्या वाढत्या माहिक महागाईला तोंड देण्यासाठी भारत सरकारने टिंबटिंब या नावाने स्वस्त दरामध्ये तांदूळ विकण्याचा निर्णय घेतला. बघा, वाढत्या महागाईला तोंड द्यायचं आहे, स्वस्त दरामध्ये तांदूळ विकण्याचा निर्णय. सतरा नंबरचा प्रश्न आहे. स्वस्त तांदूळ, भारत ब्रँड, जनधन योजना यापैकी नाही. स्वस्त दरामध्ये तांदूळ विकण्याचा निर्णय कोण घेत आहे? कोणत्या नावाने घेतला जातोय? भारत ब्रँड या नावाने तो निर्णय घेतला जातो आहे. नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तेलंगणा सरकारने कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? बघा, नागरिकांच्या गरजा पूर्ण करायचे, तेलंगणा सरकार एक कार्यक्रम राबवतोय. जनहित, प्रजाहितार्थ, नागरिक सुरक्षा, प्रजापालन. अठरा नंबरचा प्रश्न आहे. नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तेलंगणा सरकार एक कार्यक्रम राबवतोय. त्या कार्यक्रमाचं नाव प्रजापालन हे आहे. आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या डेटावरून आयुष्यमान भारत योजनेच्या यशामध्ये महिलांचं योगदान महत्वाचं आहे. आयुष्यमान कार्ड बनवले गेले, महिला किती टक्के? एकोणपन्नास, तीस, चाळीस, पन्नास. मित्रांनो, महिलांचं योगदान मोठं आहे. एकोणपन्नास टक्के महिलांचे कार्ड या ठिकाणी बनले. माजी क्रिकेटपटू टिंबटिंब यांनी वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्या युवाजन श्रमिका रायतू काँग्रेस पार्टी या पक्षात प्रवेश केला आहे. वीस नंबरचा प्रश्न आहे. कोणता क्रिकेटपटू आहे ज्याने वाय एस जगनमोहन रेड्डू रेड्डी यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे? लेटेस्ट मधली डिसेंबर मधली बातमी आहे. सोराबजी कोला, जहांगीर खान, अंबाती रायडू, सचिन तेंडुलकर. अंबाती रायडू हा तो खेळाडू आहे. कोणत्या राज्याने भारताचे पेट्रो कॅपिटल म्हणून मान मिळवलाय? पेट्रो कॅपिटल म्हणतोय आंध्र, गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक. पेट्रो कॅपिटल कोणता आहे? पेट्रो कॅपिटल आम्ही गुजरातला म्हणतोय. कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मिले यांनी ब्रिक्स गटामध्ये सामील होण्याचं आमंत्रण अधिकृतपणे नाकारलंय? राष्ट्राध्यक्ष आहे जेवियर मिले, ब्रिक्स गटामध्ये सामील होण्याचं आमंत्रण नाकारतायत. कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष? Sri Lanka, Israel, Japan, Argentina. Javier Milei अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष आहे, ते हे ब्रिक्सचं आमंत्रण नाकारतायत. भारतातली पहिली पाणबुडी पर्यटनाचे आवरण अनावरण कोणत्या शहरामध्ये करण्यात येते? पाणबुडी पर्यटन उज्जैन, द्वारका द्वारका वाराणसी, अयोध्या. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. पाणबुडी पर्यटनाबद्दल या ठिकाणी हा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, ते द्वारका नावाचं ते शहर आहे.
लडाख रस लडाखच्या रस्त्यासाठी सरकारने किती रुपयांचा निधी जाहीर केला आहे? बघा, लडाख पंधराशे तेराशे कोटी, बाराशे साठ, अकराशे सत्तर. आता हा प्रश्न का महत्वाचा आहे? लडाख आपल्यासाठी महत्वाचा आहे, जम्मू काश्मीर वगैरे तो भाग महत्वाचा आहे, सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे, म्हणून तिथलच्या खर्चावर, तिथलच्या निधीवर आमचं लक्ष असतं. अकराशे सत्तर कोटी. पॉंडिचेरी विद्यापीठ आहे, पदसिद्ध कुलपती म्हणून कुलपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पॉंडिचेरीचे मुख्यमंत्री एन रंगास्वामी, किरण बेदी. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे पॉंडिचेरी विद्यापीठाचे पहिले कुलपती आहेत. The Babri Masjid Ram Mandir dilemma हे पुस्तक कोणी लिहिलं? बघा, प्रश्न भारी आहे. आता सध्या राम मंदिराचा माहोल आहे आणि मला वाटतं तुम्हाला यावर प्रश्न विचारल्या जाणार आहेत आणि तुम्हाला उत्तर देता आली पाहिजेत, तुम्हाला उत्तर देता आली पाहिजे पाहिजेत. राम मंदिरासंदर्भात वेगवेगळे मुद्दे, चर्चेतल्या घडामोडी, त्यावर प्रश्न येतील. माधव गोडबोले यांचं हे पुस्तक आहे. नासाचा अभ्यास आहे. तेवीस जुलै दोन हजार एकोणतीसला पृथ्वीजवळ एक लघुग्रह येणार आहे, त्याचं नाव काय? Supernova, Hulk, Apophis, Spartan. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. पृथ्वीच्या जवळ येणारा लघुग्रह अपोफिस हे त्याचं नाव आहे. संयुक्त जनता दलाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? जेडीयू चे राष्ट्रीय अध्यक्ष विचारले. अखिलेश यादव, लालू प्रसाद, नितीश कुमार, कुमार विश्वास. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. जेडीयू चे राष्ट्रीय अध्यक्ष नितीश कुमार आहेत. केंद्राने शांतता करार केला आहे उल्फा या बंडखोर संघटनेशी, ती कोणत्या राज्यातली आहे? एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. छत्तीसगड, हरियाणा, आसाम, नागालँड. उल्फा ही बंडखोर संघटना, आसाम हे राज्य आहे. पन्नासाव्या वर्षी निवृत्ती वेतन देण्याची घोषणा कोणतं राज्य करतंय? झारखंड, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान. तीस नंबरचा प्रश्न आहे. झारखंडमध्ये पन्नासाव्या वर्षी निवृत्ती वेतनाची घोषणा केली. भारतीय बँकांना देशांतर्गत प्रणालीगत महत्वाच्या बँका D S I Bs, dome important banks म्हणून जाहीर केलंय. कोणत्या बँकांना? R B I, I C I C I, H D F C, State Bank of India, बघा H D F C bank, I D B I bank. आता H D F C double झालं. एकतीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी आरबीआयलाही दिलंय त्या ठिकाणी डोम बँक म्हणून, डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक म्हणून. त्याच्यानंतर I C I C I bank, H D F C bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. इथे जे ना एक दोन तीन चार, हे चार बँका महत्वाचे आहे. Domestic systematically important bank. C I S F च्या महिला महासंचालकपदी कोण नियुक्त होत आहे? महिला आहे. आता महाराष्ट्राच्या महिला पोलीस महासंचालक, पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. इथे सी I S एफच्या कोण? तर I P S अधिकारी नीना सिंह या ठिकाणी त्यांची नियुक्ती आहे. यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने भारत सरकार आणि इटली सरकार यांच्यातील स्थलांतर आणि चळवळ कराराला संमती दिली आहे.
बघा, भारत आणि इटली सरकार स्थलांतर, अध्यक्षता कोणाची असते? सरळ आहे, पंतप्रधान, गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री. काहींना संरक्षण मंत्री वाटेल पण नाही, पंतप्रधानांची अध्यक्षता आहे. भारत सरकार आणि इटली सरकार, त्याचा उद्देश काय आहे? तो जो स्थलांतर आणि चळवळ करार झालाय त्याचा उद्देश लोकांमधला संवाद, अनियमित स्थलांतराची समस्या, दोन्ही फक्त एक. चौतीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, संवाद वाढला पाहिजे आणि स्थलांतर जे आहे अनियमित त्याचं निराकरण झालं पाहिजे. अयोध्या रेल्वे स्थानकाचं नामकरण काय करण्यात आलं आहे? अयोध्या सध्या चर्चेत आहे. अयोध्या धाम नगरी रेल्वे स्टेशन रामभूमी. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. अयोध्या धाम असं त्या रेल्वे स्टेशनचं नाव केलेलं आहे. अयोध्या विमानतळाचं नाव काय केलंय? महर्षी वाल्मिकी रामनगरी अयोध्या धाम महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ. विमानतळाचं रेल्वे स्टेशनचं नाव काय केलं? विमानतळाचं नाव काय केलं? महर्षी वाल्मिकी यांचं नाव दिलंय. कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या दोन देशांमध्ये करार होतो आहे? कुडनकुलम आहे, खूप दिवसाचा चर्चेत आहे, प्रश्न आले वारंवार. भारत रशिया, भारत चीन, भारत अमेरिका, रशिया अमेरिका, भारत रशियामध्ये हा कुडनकुलम प्रकल्प. मित्रांनो, तुमच्यासाठी नोट्स आणि टेस्ट सिरीज आपण देतोय. विविध परीक्षा आहे त्यांच्यासाठी बेसिक गणित, बुद्धिमत्ता, G K, Marathi, English, current affairs सगळं काही भेटणार आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. हा नंबर आहे. फोनपे, गुगल पे, पेटीएम यावर करून स्क्रीनशॉट पाठवायची व्हॉट्सअपला, किंवा abhyas katta ॲप आहे त्या ॲपवर जाऊन तुम्ही हे घेऊ शकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, मंत्रिमंडळाची बैठक झाली, भारतीय वाणिज्य दूतावास उघडण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. कोणत्या देशामध्ये नव्याने उघडले जाणार आहेत? कोणकोणते देश आहे? Auckland, New Zealand, Australia, Guinea, Poland, New Zealand, Cambodia, Kuwait. मित्रांनो, ऑकलंड आणि न्यूझीलंडमध्ये नवीन भारतीय वाणिज्य दूतावास उघडण्याचा निर्णय घेतलाय. आरबीआयचा अहवाल आहे, भारतीय बँका आहे, किती टक्क्यांनी वाढ होते आहे बघा. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बारा पॉईंट दोन टक्क्यांनी बँकांची जी वाढ आहे ती महत्वाची आहे. पुढे आरबीआय, आयडीएफसी त्यांची बँकिंग उपकंपनी टिंबटिंबच्या विलिनीकरणाला मान्यता आहे. आयडीएफसी मध्ये कशाचं विलिनीकरण होणार आहे? I D F C first, I D F C bank, Axis, H D F C. चाळीस नंबरचा प्रश्न आहे. आयडीएफसी फर्स्ट बँक आणि ही चर्चेची आहे, याचे शेअर्स वगैरे तुम्ही सध्या म्हणजे बघतायत तर आपण ती चर्चेत असतात. केंद्र सरकार आहे, क्रीडा पुरस्कार तिचे समितीचे अध्यक्ष खानविलकर, इंदरमित कौर, महेंद्र कल्याणकर, धनंजय पाटील. क्रीडा पुरस्कार समितीचे अध्यक्ष कोणाची निवड आहे? ए एम खानविलकरांची निवड आहे. टाइम मॅगझिन दोन हजार तेवीस ॲथलीट ऑफ the year पुरस्कार कोणाला? Neeraj Chopra, Rani Rampal, Simone Biles, Lionel Messi. Athlete of the year time मॅगझिनचा आहे, टाइमचा आहे, जागतिक पातळीवरचा आहे, लिओनेल मेस्सीला भेटतोय. मित्रांनो, हे दोन हजार चोवीस मध्ये येणारे हे प्रश्न आत्ताच सांगतोय. महाराष्ट्र सरकार कॅसिनो आणि ऑनलाईन गेमिंगवर किती टक्के जीएसटी आकारणार आहे? विधानसभेत चर्चा झाली, याच्यावर बरंच झालं. भाजपचे ते प्रदेश अध्यक्ष त्यांचा फोटो व्हायरल झाला, बऱ्याच गोष्टी आहे, चर्चा झाली. अठ्ठावीस टक्के जीएसटीचं या ठिकाणी सुरुवात झालं.
द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती Best Personality Empowerment of Differently Abled हा पुरस्कार कोणाला दिला? बघा, डिफरंटली एबल्ड म्हटलेला आहे. Best personality Prashant Agarwal, Varalakshmi Vemuri, Anjali Sinha, Mahendra Rathi. Forty four नंबरचा प्रश्न आहे. प्रशांत अग्रवाल यांना हा बेस्ट पर्सनॅलिटीचा पुरस्कार भेटलेला आहे. आरबीआय द्विमासिक पतधोरण रेपो रेट किती टक्के कायम ठेवला आहे? म्हणजे आपण डिसेंबर दोन हजार तेवीसच्या या ठिकाणच्या या घडामोडी बघतोय मित्रांनो. साडेसहा टक्के रेपो रेट, रेपो आणि रिव्हर्स रेपो आपल्याला माहिती आहे. त्या दराने बँकांना कर्ज भेटणार. केंद्र सरकार आहे. गावातील वारसा प्रदर्शित करायचा आहे. कोणता प्रकल्प? मेरा भारत वंदे भारत, मेरा गाव मेरी धरोहर, मेरा गाव मेरी मिट्टी, मेरा गाव मेरा देश. मेरा गाव मेरी धरोहर या प्रकल्पाचं अनावरण या ठिकाणी केलेलं आहे. वारसा जो आहे आपल्या गावातला त्यासाठी मेरा गाव मेरी धरोहर. कारगिल युद्ध आहे, ऐतिहासिक लष्करी विजयाला श्रद्धांजली. दहा डिसेंबर दोन हजार तेवीस ला Honour Run Indian Army Veterans Half Marathon आयोजित केली गेली. कोठे? कारगिल युद्धाची स्मृती. दिल्ली, बेंगळुरू, कर्नाटक, हैदराबाद. मित्रांनो, दिल्लीमध्ये हे घडलेलं आहे. यांच्या हस्ते पंतप्रधान मोदींवरील आधारित नये भारत का सामवेद या पुस्तकाचं प्रकाशन झालं. बघा, मोदींच्या जीवनावर आधारित म्हणूया आपण नये भारत का सामवेद. रामनाथ कोविंद, द्रौपदी मुर्मू, एकनाथ शिंदे, निर्मला सीतारामन. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे रामनाथ कोविंद यांचे. भारताच्या फॉरेक्स रिझर्व्हने किती अब्जेचा टप्पा ओलांडला आहे? फॉरेक्स रिझर्व्ह महत्वाचा आहे, त्याच्यावर भारतीय अर्थव्यवस्थेच्या बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. डॉलरमध्ये आहे, सहाशे अब्ज डॉलरचा टप्पा ओलांडलेला आहे. भारतीय अर्थव्यवस्था आता किती ट्रिलियन डॉलरकडे जाते आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण तो मुद्दा सुद्धा चर्चेत आहे. आरबीआय आहे, युपीआय पेमेंट एक लाखावरून कितीपर्यंत तुम्ही वाढवली मर्यादा? काही नियम एक जानेवारीपासून नवीन लागू झालेले आहे. पेमेंट केल्यावर किती वेळेच्या नंतर ते पेमेंट पुढच्याला पोहोचणार हा एक मुद्दा आहे, महत्वाचा आहे. पाच लाख या ठिकाणी पाच लाखापर्यंत ही मर्यादा वाढवण्याची घोषणा आरबीआयने केलेली आहे. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे. कंबाईन दोन हजार चोवीस, राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या नवीन बॅचेस आपण सुरू केले आहे. ही पीडीएफ तुम्हाला abhyas katta या ॲपवर भेटणार आहे. ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी सगळ्या बॅचेसमध्ये तुम्हाला ही पीडीएफ अवेलेबल होईल. थांबतोय, धन्यवाद.